मलंगगड मुक्तीचा मुख्यमंत्र्यांनी पुनरुच्चार केलाय. मलंगगडाचाही कार्यक्रम करायचा आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. साताऱ्यात प्रतापगडाच्या जतन आणि पुनर्वसन कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री बोलत होते आणि तेव्हा त्यांनी हे विधान केलेलं आहे. मलंगगडाचा सुद्धा
चित्र जे आहे विराट चित्र, हे पाहायला मिळाल्यानंतर कोणाला वाटणार नाही चालावं. मलाही चालायची आवड आहे. तुम्हाला माहित आहे, इर्शाळवाडीचा गड मी चढलो आणि आता मगाशी एक घोषणा आली होती मलंगगडाची. मलंगगडावर देखील आजही मी जातो. त्याचाही कार्यक्रम आपल्याला नीट करायचा आहे.
मलंगगडाचाही कार्यक्रम करायचा आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. साताऱ्यामध्ये प्रतापगडाच्या जतन आणि पुनर्वसन कार्यक्रमामध्ये ते गेले होते आणि तिथे बोलत असताना आपल्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी मलंगगडाच्या मुक्तीचा पुनरुच्चार केलाय. मलंगगडाचा सुद्धा कार्यक्रम करायचा आहे असं विधान मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेलं आहे. आज ते साताऱ्यामध्ये होते.
ऐंशीच्या दशकामध्ये Shivsena कडून पहिल्यांदा हा मुद्दा उपस्थित झाला. सध्या वादाचं हे प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. मलंगगडावरील प्रार्थना स्थळाला समाधी म्हणायचं की दर्गा हा वाद आहे. मलंगगड इथली समाधी नाथपंथातील संत मच्छिंद्रनाथांची असल्याचा दावा आहे. मलंगगडावर दरवर्षी पालखीचं आयोजन असतं. मलंगगडावरच्या मंदिरात दररोज पूजा सुद्धा होते. इथली समाधी ही मलंग बाबाची कबर असल्याचा मुस्लिम समाजाचा दावा आहे. दोन्ही गटांनी जमिनीच्या एका एका भागावर ताबा घेतलाय. अनेक वर्षांपासून इथल्या जमिनीचा आणि समाधीचा वाद सुरू आहे. Shivsena चे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याकडून ही परंपरा सुरू झाली. हिंदूंची वहिवाट राखण्यासाठी दरवर्षी इथे घंटानाद आणि आरती होते.